नमस्कार मित्रांनो आज आहे पालखी वा वा पालखी आहे अकलूज मध्ये आणि अकलूज मध्ये ना वारकरी खूप लांबून चालत चालत आलेत आहेत मित्रांनो. आणि अं, सारखा तुम्ही मावले दोन मिनिटं हवा येऊ द्या. हा नाही काय हा. वारकऱ्यांच्या खास सेवेसाठी ना हे माऊली अं, अं, सेवा चालू आहे. तुम्ही बघ बघू शकताय मालिश चालू आहे. अं, वारकऱ्यांच्या पायाची मालिश चालू आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय ह्या साईडला बघू शकताय मित्रांनो. आणि अं, वारकरी इकडून चालत चालत येतात. ह्या साईडला काहीतरी अन्नदान आहे शिरा दिसतोय असू द्या. आ, मस्त चाललंय. अं, तुम्ही इथलेच का माऊली?
नाही आम्ही अकोला जिल्ह्याचे.
अकोला तिकडून येऊन इथं सेवा चालली का? अरे वा छान मस्त मस्त. अरे वा मस्त वाटलं छान वाटलं. आणि ह्या साईडला इकडं खास माऊली कुठलं गाव?
वरखोट.
वर कुठं वय? अरे वा मस्त. तुम्ही माऊली कुठं आलं? मग आळंदीहून आलेत का? अरे वा मस्त छान. खास माऊलींची सेवा करण्यासाठी. वा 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 छान.
व्हिडिओ बघतो राव लय
अरे वा छान thank you धन्यवाद. तुम्ही कुठलं?
इंदापूर तालुक्यात ते पळसदेवच्या खाली
होय तिथलं वय. बर बर मग काय टेन्शन नाही असू द्या. आणि मित्रांनो खूप छान वाटलं. आणि तुमच्यासाठी काय झालंय आ- आमचे मित्र आहेत अमेरिकेहून त्यांनी तुम्हाला काहीतरी मदत करायला लावली मला. अं, जे मालिश करतात त्यांच्यासाठी. एकच मिनिट मी आधी धावतो आणि मग आलो तुमच्याकडं. तर अं, मित्रांनो हा का सेवा चालली. माऊली कुठल्या गावचं?
हा कर्नाटक.
कर्नाटकचं का? अरे वा मस्त. तुम्ही कुठले?
पुण्याचे वाडे बोलाय.
प- पुण्याचे आहेत का? बर छान छान. हा का ह्या साईडला इथं काय चाललंय काय जण ही नेम असं आहे का?
पोटरी दुखत होत
बर बर बर.
पोटरी जरा राहिल्यासारखं वाटतंय म्हणजे
हा हा असं आहे का? मस्त छान छान. अं, कमी आलं का?
आले आले.
गाव कुठलं?
वर कुठे?
वर कुठे? बर बर. तुम्ही एका टीम मधली दिसताय का ही सगळी?
टीम आहे आमची
मग मी बी तुमच्या तालुक्यातला आहे.
आ, आ, रोज बघतो तुमच्या चालू आहे तुमचा
अरे वा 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 thank you बघताय म्हणाय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
म्हसोबा जत्रा.
हा हा.
जत्रा बघतोय तुमचा.
हो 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 म्हसोबाची जत्रा. तुम्ही बी माऊली सेवेसाठी.
सेवेसाठी
अरे वा छान. किती जण आलाय तुम्ही?
आम्ही अम, आमचा पन्नास जणांचा स्टॉप आहे.
येऊ. पन्नास जणांचा स्टॉप.
साठ जणांचा स्टॉप आहे हा मेडिकल डॉक्टर आहे.
साठ जण स्टॉप आहे अ, बर बर म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाणी बर बर.
मालिश मालिश करणारे आहेत. चष्म्यावाले आहेत. सर्व सेवा चालू आहे. चहा शिरा वाटप आहे नाश्ता वाटप आहे.
सेवा.
मेडिकल सर्व सर्व सेवा आहे.
सेवा.
सर्व सेवा.
ओके.
गोपालकृष्ण गोसेवा केंद्र कानशिवनी इथून ही सेवा चालू आहे.
असं आहे का वा छान.
प्रकाश पाटील त्याचे अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष आहेत का बर मस्त सेवा चालली तुमची.
हा प्रकाश वाघमारे अध्यक्ष आहेत ते.
बर असं आहे का? वा छान
हे पांडुरंगाची सेवा आहे माऊली. हे पाय म्हणजे हे विठ्ठलाचे पाय आहे.
पांडुरंगाची सेवा आहे. बरोबर आहे विठ्ठलाचे पाय बरोबर
हो हो हे कोणी कुठला असो आम्हाला फक्त पाय पाहिजे.
हा बरोबर आहे.
हे विठ्ठलाचे पाय आहे. म्हणून सेवा करायची.
वा छान छान मस्त वाटलं छान वाटलं असं नाही ह्या साईडला हा का वारकऱ्यांचं चाललं तुम्ही कुठले माऊली जालना जालन्याचे आहेत का पाय दुखायला लागले जागेपासून आले अरे वा मस्त देव होते पंढरपूर तुम्ही बी देव होतलेच अकोल्याचे आहेत का बर अकोल्यात ना आले का वा छान मस्त असं द्या तुम्ही माऊली तुम्ही अक-
ते पंढरपूर. नाही आम्ही अकोल्याचे.
अकोला
अकोल्याचे आहेत का आजीबाय कुठलं कुठून गाव
गाव कोणतं गाव
उरुळी.
उरुळी वय उरुळी कांचन बर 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 तिथलं पुण्याचे तिकडलं जागेपासून आला पाय दुखतात इथं अरे वा पाय दुखतात इथं मित्रांनो थोडं साईडला सारखा एक मिनिट. मस्त छान वाटलं हा चालू आहे चालू आहे असू दे खूप छान सेवा चालली मित्रांनो तुम्ही बघू शकताय इकडं हा हाय की आणि वारकरी इकडून चालतात इथंच वारकरी इकडून चालतात इथंच काय टेन्शन नाही बघू शकता एकदम मस्त हा हाय की तुम्ही तुम्ही कुठलं हा उरुळी तुमची टीम दिसते सगळी बर बर छान वा काय वारकरी जमल्यात इथं हा काय वारकरी इकडे बसल्यात इथं सगळं हा मस्त मध्ये छानपैकी सगळेजण असे बसले तिथे असे निवांत एकदम मस्त चाललेलं आहे मित्रांनो
वर बघ कुठं वर बघ. आम्ही उरुळी हा टीमच आहे उरुळी.
आता काय लय भारी राव हे यांचं चाललंय
हा चाललंय की आता तुम्ही गेला दिसलं आता सगळ्यांना अख्ख्या तालुक्याला दिसलं
काय राव असं
काय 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 म्हणता माऊली
काय वरकुटवाले तुम्ही कवा इकडे येत जा की वरकुट्याला कवा तरी मुलाखत घ्यायला कवा आ, काय बी का असं आता हे दु- वला दुष्काळ झालाय काय त्याचं ब- पाठवायचं इकडं तिकडं काय कुठं कुणाला अनुदान कुणाला काय असं हा, पीक विम्याचं काय मग ती कवा तरी ब- आ, तुम्ही असं कसं आहे
येतो की राव काय घ्यायला येऊ बरोबर. बर पाठवू की कर की पाठव असं आहे. आ, नाही आम्ही शिंदेवाडी इंदापूर तालुका इथलं.
अरे इथलं साहेब बाबा ही यांची मला मालिका चालू आहे मी सारखी बघतो ती.
हो. हा मालिका वेब सिरीज आपलं कसं जसं आहे तसं जसं आहे तसं हा हा हाय की हाय की
मालिका एफ सिरी मालिका चालू आहे यांची. हा तसं आहे तसं ती मालिक तसं लय भारी मालिका ही हाय टीव्ही नाही मोबाईलवर दिसतंय सगळं ह्याच्यात. मग काय
मोबाईलवर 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 असतंय असतंय असं नाही खास सेवेसाठी
हा म्हणाला
सात
मोठ्या गड्याकडे गेलाय का आता मोठ्या गड्याकडे गेलाय
आ हा हा नाही हा हाडका असं नाही चाललंय मित्रांनो असं नाही हो हो एकदम बरं चाललंय असं नाही.
नाही बरं चाललंय लय बरं ओके.